ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पावसामुळे डिवायडर न दिसल्याने अंड्यांचा ट्रक पलटी झाल्याची घटना नवी मुंबईत घडली आहे. त्यामुळे अंडी फुटून लाखोचे नुकसान झाले आहे. मुसळधार पावसामुळे ट्रक चालकाला डिवायडर न दिसल्याने त्याला धडकून नवी मुंबईत अपघात झाला आहे. सानपाडा उड्डाणपुलाजवळ हा अपघात झाला. अंड्याने भरलेला ट्रक असल्याने यामध्ये लाखोंचे नुकसान झाले आहे. पावसामुळे ट्रक चालकाच्या डिवायडर लक्षात आला नाही. त्यामुळे गाडी थेट डिवायडरवर चढवल्याने एका बाजूला ट्रक कोलमडला. अंड्याने भरलेला ट्रक पडल्याने गाडीत सर्व अंडी फुटलेल्या स्थितीत होती. भर रस्त्यावर ट्रक पडल्याने काही वेळ सायन पनवेल हायवेला वाहतूक कोंडी झाली होती.
लाइसेंस भेज दिए ना?
फारूक भाई को पूछो ना, फारूक भाई को फोन लगा के बात करो। भेज दिया हूँ मैं, जब भी भेज दिया तो फिर।
गाड़ी सुन लेना यार। गाड़ी अभी हम लोग जा रहे हैं।